अक्षय गरुड, हितेश पाटील. आता याच्यानंतर कुस्ती लागणार आहे. योगासनवाले जरा समोर या आणि निलेश दादा काळभोर यांच्या शुभहस्ते तुमचं बक्षीस दिलं जाणार आहे. त्यांनी 5000 रुपये. शबास. पठारे सर आणि पटकर सर तिथं पंच म्हणून लाभलेले. 7100 रुपये कुस्ती शौकीनांचे आलेले आणि 5000 रुपये निलेश दादा काळभोर यांचे 5000, टोटल 12,000 रुपये. वा. पुढचे पैलवान येत नाहीत. अक्षय गरुड, चला की लवकर. अक्षय गरुड, हितेश पाटील, आप मैदान पे आइए.
हॅलो, यानंतर शेवटच्या 7 कुस्त्या होणार आहे चला. ऐका, ह्या गेल्या सर्व पैलवानांनी तयारी इथं यायचं गेट पशी.
अक्षय गरुड आत चला. हितेश पाटील आले का? हितेश पाटील, हितेश पाटील आत चला.
आजी माजी सरपंच बसून घ्या.
हो, जरा साहित्य मंडळ पूर्ण डॉक्टर गेला, स्कॅनर मध्ये घातल्यानंतर हाड मोडलेला दिसत. पैलवानाच्या बोजाचा अंदाज घ्या. छोटी पोरं तिथे बसले, छोटे पैलवान, छोटे पैलवान बसलेले. पैलवानाच्या वजनाचा अंदाज घ्या. अंगावरती पडली तर आपली चपाती होईल. आणि योगासन पट्टूचा सन्मान केला जातोय आखाड्यावरती. अक्षय गरुड आज अक्षय आला का आतमध्ये? लगेच कुस्ती लागणार आहे आपली. गणेश महादेव काळभोर यांचे अक्षय गरुडच्या कुस्तीवरती 500 रुपये बक्षीस. हितेश पाटील आला का? हितेश पाटील हात उपर का? सह्याद्री कुस्ती संकुल. काय तब्येत आहे बघा त्या हितेशची. निजामबाई तांबोळे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद निजामबाई तांबोळी.
हितेश पाटील आलेले अक्षय गरुड. चला, ही कुस्ती लावण्यासाठी पैलवान मनोज मारुती काळभोर कळंबा केसरी, पैलवान महादेव महेश महादेव काळभोर माधोबा केसरी, श्री सीताराम दत्तात्रय लांडगे, श्री सचिन सुरेश इंदरकर, हेमंत सोपान हडके यांनी 1,25,000 रुपये इनामाला कुस्ती पुरस्कृत केलेले आणि कुस्ती लावण्यासाठी महाराष्ट्र केसरी राहुल भाऊ काळभोर. विजय काका बरोड्याचा पट्टा अशी कुस्ती आखाड्यावरती लागलेली आहे. आणि सतीश मुडे आता आकाश पुजारी.